गेल्या काही दिवसांपासून फरार असलेला वाल्मिक कराड पोलिसांना शरण आला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आरोप होत असलेला वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी ऑफिसच्या मुख्यालयामध्ये शरण आला आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड गेल्या अनेक दिवसांपासून फरार होते. बीड जिल्ह्यामध्ये 28 डिसेंबरला सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. याच घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 2000पेक्षा जास्त ग्रामपंचायत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. वाल्मिक कराड सरकारमधील कोणाचा वरदहस्त आहे का, नेमकं कोण कोणाला पाठीशी घालतंय, असे अनेक प्रश्न सामान्य जनतेला पडले होते. विरोधी पक्षातील नेत्यासह सरकारमधील आमदारही संतोष देशमुख प्रकरणात सरकारवर दबाव टाकत होते. अखेर वाल्मिक कराड आता शरण आल्याने या प्रकरणात आता काय खुलासे होत आहेत हे पाहणं महत्वाचं आहे.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
काय झालं? गाडीमध्ये होता तुम्ही, बरोबर आलात त्यांच्या?
मी देवदर्शनाला आलो होतो.
नाही नाही, त्यांच्या बरोबर आलात तुम्ही?
नाही नाही.
मग कुठे ते आरोपी आहेत का? त्यांचा आरोप केला जातो, आरोपी आहेत का ते?
नाही नाही, खोटं आहे.
मग का आरोप करतात?
त्यांना हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि हे सगळ्यांना देखवलं राजकीय राजकीय लोकांना, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाव घ्यायचे.
हो, पण का का आरोप करतात?
आरोप झाले म्हणजे काय आहे, आता आग लागली तर कुठेतरी धूर निघाला असेल, ठिणगी तर पेटली असेल की.
पंकजाताई आणि धनंजय मुंडे मंत्री झाल्यामुळे वाल्मिकांना ते हे करायले.
त्यांचा निघत
आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी हे आरोप घेतले.
कोण बंदूक ठेवतंय?
आता हे जे आमच्या ह्याच्यातले आमदार आहेत बीड जिल्ह्यामधले.
पण काय करतात मग हे आमदार? काय करतात ते लोकप्रतिनिधी, लोकांनी निवडून
त्यांना ते आता यांचं ते देतो ना आता
बरं ठीक आहे, ऐका, तुम्ही कार्यकर्ते आहात म्हणून विचारतो, ते राजकीय आरोप सगळे बाजूला जाऊ दे. गुन्हा दाखल झाला तो तर पोलिसांनी केला ना, ते तर खरं ना सगळं मग?
खोटा गुन्हा आहे.
गुन्हा पण खोटा आहे.
एव्हिडन्स आहेत.
पण त्याचे evidences घेऊन मग केलं ना.
आम्हालाही मान्य ना, एव्हिडन्स असेल तर आम्हालाही मान्य आहे.
फरार का होते?
एव्हिडन्स नाही तर त्यांनी ज्या दिवशी गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना ते उज्जैनला होते.
इतके दिवस फरार का
असं कसं 302 मध्ये येणार?
पण मूळ मुद्दा आहे.
जे गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना उज्जैनला होते. आता ते 302 मध्ये काय तिथं उज्जैनहून
आता कुठं होते?
नाही, चला ठीक आहे. आता इतके दिवस कुठे होते पण?
चाकू मारला आणि इथं लागला का?
आळंदीला होते, आळंदीला.
त्यांनी काही केलंच
आता देवाला होते, कुठं होते माहित नाही आम्हाला.
इतके दिवस कुठे होते?
त्यांनी काही केलंच नाही तर इतके पोलिसांपासून ते पळत का होते
तुम्ही कशाला आला तिथं आज?
कोण?
वाल्मिक कराड?
अहो, कुणी भेणारच ना. नवीन काहीतरी आरोप, आता 302 करा, कुठं फाशीत द्या, कुठं काही म्हणायला माणूस घेणार.
अहो, पण दोन दोन कॅबिनेट मंत्र्यांचे ते आहेत ना जवळचे.
नाही, परंतु जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी वाल्मिक कराडला सिरियल किलर म्हटलंय. त्यांनी अनेक खून केले असं देखील म्हणाले ते.
खोटं आहे ते. मी किशोर फडचा भाऊ आहे.
करमोसे प्रकरणामध्ये हा, हा.
माझ्या भावाचा मर्डर झालेला, मी किशोर फडचा भाऊ आहे.
हा. हा.
हा.
त्याच्यामध्ये बबन गीते आता डबल मर्डर केलेला 6 महिन्यापूर्वी, त्याचं नाव होतं ह्याच्या घरात.
माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं 50 जणांनी माझ्या घरावर हल्ला करून गरोदर स्त्रीला मारून
ते सोडून दिले.
कोण आहे हल्लेखोर? कोण आहे?
जितेंद्र आव्हाड त्याची बाजू घेते.
बबन गीते ते आहे. आणि आता 10 वर्षानंतर मी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे.
मग तुम्हाला काय वाटतंय?
बबन गीते खरा संघटित गुन्हेगारीचा बादशाह आहे.
तुम्हाला काय वाटतंय, वाल्मिक कराड यांच्यावर खोटे आरोप का केले जाते असं तुम्हाला वाटतं?
खोटे आरोप फक्त याच्यामुळे की एक तर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदाराला सुद्धा जड पडते, त्याच्यामुळे त्यांनी आमदार हे सगळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊ ते
कोण आमदार? कोण आमदार?
धनंजय मुंडेला जड पडते का?
आमदार.
ते परळीचे आमदार आहेत.
धनंजय मुंडे साहेबाला नाही, धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि मुंडे साहेबांना आनंद वाटतो त्यांच्या कामाचा, द्वेष
काम करते, जनतेचं काम करते बीड जिल्ह्यात.
धनंजय मुंडेवरती राजकीय आरोप होते, त्यांना वाचवलं जाते, तुम्हाला काय
कोणाचा वाटत नाही. नाही
खोटं आहे ते, खोटं आहे
वाटतं?
नाही, खोट आहे.
साहेब. साहेबाचा तर काही संबंधच
फक्त एक असा विषय झालाय, एक सध्या तुम्हाला बीड जिल्ह्याची स्थिती सांगतो. आधी म्हणले की कोणता घोले मास्टर माइंड आहे, त्याच्यानंतर म्हणले विष्णू कोणता तरी चाटे मास्टर माइंड आहे, पुन्हा अण्णा, पुन्हा त्यानंतर धनंजय मुंडे साहेब आणि त्यानंतर वंजारी समाजाला टार्गेट करले सध्या लोक.
नाही नाही, एक मिनिट. तुम्ही समाज, हा मूळ मुद्दा समाजाचा नाहीये, मूळ मुद्दा गुन्हेगारीचा आहे.
डायरेक्ट समाजाला. समाज टार्गेट.
मला एक सांगा, संतोष देशमुखची हत्या झाली की नाही?
कसं आहे, कोणत्या समाजाचा
हा. नाही, जी हत्या झाली ती दुःखदायी आहे आणि त्याचा
कोट्यावधी रुपयाची खंडणी गोळा केली जाते.
नाही, मान्य आहे आम्हाला.
आम्ही ओबीसी म्हणून सुद्धा असं नाही की कोणतं ते मराठा समाजात होते, आमचे ते बंधूच होते, पण त्यामध्ये वाल्मिक अण्णा यांचा काही संबंध सध्या तरी आम्ही कार्यकर्ते म्हणून
बरं, बाकीचे
जे आरोपी
आम्हाला माहिती
आरोपी कुठे माहिती आहे का तुम्हाला?
अटक केले ते आरोपी वाल्मिक कराड यांच्या जवळचे आहेत की नाही?
बाकीचे आरोपी कुठे माहिती आहे का तुम्हाला?
त्यांच्यासोबत तुमच्या दिसत होते की नाही?
त्यांना तितके खोटे आणखीन ते निष्पन्न झालेलं नाही.
वाल्मिक कराड सामाजिक कार्यकर्ते आहेत ना,
कॉल रेकॉर्डिंग सापडले.
सामाजिक कार्यकर्ते ते. आणि फोटोचा विषय राहिला तर
साहेबाचे पीए.
तुम्हाला माहिती होतं का हजर होणार आहे तुम्हाला?
माननीय शरद पवार साहेबांसोबत सुद्धा वाल्मिक अण्णाचे फोटो आहेत,
आता आम्हाला मीडिया मार्फत सगळं माहिती झालं.
नाही, फोटो ऐका ऐका, बरं ठीक आहे, वाल्मिकी कराड आले, बाकी त्या प्रकरणातले आरोपी कुठे आहेत माहिती का तुम्ही?
त्याच्यामुळे फोटोमुळे तुम्ही त्यांना गुन्हेगार समजू नका.
तसं?